घेणार आहे? जोरात सांगा, ही गुंडगिरी आपण पकवून घेणार आहे का नाही? मला कळत नाही. हे घरचे पैसे देतात काही mahadik कंपनी, मला कळत नाही. अशा पद्धतीने बोलतात जणू काय यांच्या खिशात हे पैसे देतात. 1500 रुपये सरकारचे आहेत, आमच्या करातले या ठिकाणी देतात. हे धमकी कुणाला देतात? माझं तर म्हणणं आहे, हा फोटो काढा आणि पाठवा. तुम्ही कधी येणार आहे, तुम्ही कुठली व्यवस्था करायला येणार आहे, तारीख सांगा, वेळ सांगा, आम्ही सगळेजण तिथं उभा राहतो. कोण कुणाची व्यवस्था करतोय या ठिकाणी बघा. भगिनींच्या आमची धमकी देता तुम्ही, आमच्या माता भगिनींना धमकी देता, आमच्या माता भगिनींचा अवमान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करता. या kolhapur जिल्हा हा स्वाभिमानी जिल्हा आहे, या मातीचा एक रांगडेपणा आहे. ही माती कुस्तीगरांची आहे, ही कुस्ती करणारे पैलवान या kolhapurमध्ये या ठिकाणी आहेत. तुम्ही कुठल्या भाषेतून या ठिकाणी धमकी देता आणि मतं मागण्याचा प्रयत्न करता? आणि ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते तुमच्या दारात येतील त्यावेळी पहिला प्रश्न विचारा, dhananjay mahadikचा निषेध का केला नाही? आमचा अवमान करणाऱ्या mahadikचा तुम्ही निषेध का केला नाही? आता वेळ आलेली आहे. हे पार्सल लई दिवस झालं kolhapurात राहिले, आता 20 तारखेला ताकदीने पार्सल परत पाठवायचं, ताकदीने पार्सल परत पाठवायचा. जसं पूर्वीच्या काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनी आली आणि आमचं देश लुटण्याचं काम केलं, तसं हे लोक बाहेरच्या जिल्ह्यात आले आणि गब्बर झाले. आता वेळ आलेल्या, कायमचं यांना हद्दपार करायचं, कायमचं यांना kolhapurच्या बाहेर या ठिकाणी टाकायचं. आपल्या kolhapurचा स्वाभिमान, आपल्या kolhapurचा अभिमान जपायचा असेल तर तुम्हा सगळ्या मंडळींना निर्णय घ्यावा लागेल. आमचा आत्मसन्मान असेल, आमच्या भगिनीचा आत्मसन्मान असेल तर आपल्याला हा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. जे जाहीररित्या अवमान करतात, जे जाहीररित्या म्हणतात की आम्ही महिलांची व्यवस्था करतो, धमकीची भाषा देतात, त्यांना मताद्वारे काय आम्ही करू शकतो? या लोकशाहीमध्ये जनता काय क्रांती करू शकते?
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.